SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार श्री जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश कार्यालय मुंबई येथे पक्षांतर्गत महत्त्वपूर्ण आढावा बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व माननीय आमदार श्री जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज प्रदेश कार्यालय मुंबई येथे पक्षांतर्गत महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण पूर्ण ताकदीने सामोरे जायचे आहे, असे आवाहन प्रदेशाध्यक्षांनी उपस्थितांना केले. तसेच जातीनिहाय जनगणना हे विरोधकांचे मोठे यश आहे, त्यासाठी लोकांमध्ये जागृती करा, अशा सूचनाही त्यांनी केल्या. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस व आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, माननीय विधान परिषद आमदार श्री शशिकांत शिंदे, पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष व नाशिक शहर ग्रामीण आणि धुळे शहर ग्रामीणचे प्रभारी श्री सुनील भुसारा, माजी मंत्री श्री लक्ष्मण ढोबळे, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस श्री रवींद्र पवार, प्रदेश सरचिटणीस श्री बबन कनावजे, प्रदेश सरचिटणीस आदित्यताई नलावडे, मुंबई विभागीय अध्यक्षा राखीताई जाधव, युवक प्रदेशाध्यक्ष श्री मेहबूब शेख, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष श्री सुनील गव्हाणे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष श्री पंडित कांबळे, डॉक्टर सेलचे राज्यप्रमुख श्री सुनील जगताप, आदिवासी सेलचे राज्यप्रमुख श्री जयवंत वानोळे व शीख समाज सेलचे राज्यप्रमुख सरदार जरलेन सिंग गाडीवाले यांच्यासह इतर सर्व सेलचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.